आज सातपुते यांनी दक्षिण सोलापूर गाव भेट दौरा केला. त्यांनी मद्रे, गोडा, तांडा, हतूर, विंचूर, कुसूर, वडापूर, अंतरुळी, गुंजेगाव, नंदूर, कवठे, बेलाटी, दिरीज, तिरे गावांना भेट घेऊन तिथे सभा घेतली. यावेळी त्यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. मद्रे गावात राम सातपुते व आमदार सुभाष देशमुख यांचा पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. ग्रामस्थांना संबोधित करताना राम सातपुते यांनी दहा वर्षात भाजपाने केलेली विकासाची यादी सांगत येणाऱ्या काळात गावातील पाणी, रस्ते व इतर अनेक सोयी सुविधा आम्ही निश्चित पूर्ण करू, असे गावकऱ्यांना संबोधित करताना सातपुते म्हणाले. या सभेसाठी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. तर दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचा उमेदवार प्रणिती शिंदे यांचाही सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. वंचितचा उमेदवार माघार घेऊन त्यांच्यासोबत गेल्याने सध्या प्रणिती शिंदे यांनी यांची बाजू काहीशी मजबूत झाली आहे.